साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण अग्निपुराणातील कूर्म अवताराची कथा बघणार आहोत. पूर्वी एकदा देव आणि असुरांचे महान युद्ध झाले. त्या युद्धात दैत्यांनी देवांना पूर्ण दैत्यांनी देवांचा पूर्ण पराभव केला. तेव्हा दुर्वास मुनींनी शापाने सर्व देव संपत्तीरहित झाले म्हणून ते विष्णूकडे पोहोचले. क्षीरसागरात शयन करणाऱ्या श्री विष्णूंना त्यांनी सांगितले, तुम्ही राक्षसाबरोबर तह तह करा, कारण जर मोठे काम करायचे तर शत्रूंना देखील आपल्याबरोबर घ्यावं लागतं. विष्णूच्या सांगण्यावरून देव दानव दोघे क्षीरसागरात आपले क्षीरसागरापाशी आले. मंदार पर्वताची रवी करून वासुकी सर्परूपी दोरीने मंथन करू लागला. विष्णूच्या सांगण्यावरून देव म्हणाले, आम्ही वासुकीचे तोंड पकडतो, तुम्ही शेपटी धरा. तेव्हा राक्षस म्हणाले, आम्हीच तोंड पकडणार. त्याप्रमाणे देवांनी स्वतः शेपटी धरली आणि वासुकीचे तोंड शत्रूंना धरायला लावले, धरू दिले. वासुकीच्या विषारी फुत्काराने राक्षसांना त्रास झाला आणि देव त्या त्रासातून वाचले. मेरू पर्वत खाली बुडू नये म्हणून विष्णूंनी कुर्मावतार घेतला, कासवाचा अवतार घेतला. कासवरूपी विष्णू बुडणाऱ्या मेरू पर्वताला टेकू म्हणून देऊ लागले. बळीचे गुरु शुक्राचार्यांनी बळीला अडवण्याचा प्रयत्न केला. सॉरी, पान जोडून गेलं. पर्वताला टेकू दिला विष्णूंनी आणि ते नवनीत काढण्यासाठी घुसळल्यानंतर सर्वात आधी हलाहल विष आलं, समुद्रातून बाहेर आलं आणि हे विष शंकरांनी प्राशन केलं. त्यामुळे त्यांचा कंठ विषाने भाजून निळा पडला. विषानंतर समुद्रातून वारुणी, लक्ष्मी, पारिजातक, कल्पवृक्ष, कौस्तुभमणी, कामधेनू गाय, दिव्य अप्सरा प्रकट झाल्या. लक्ष्मीने विष्णूला वरले, त्यामुळे देव परत संपत्तीयुक्त झाले. सर्व आयुर्वेद आणि आत्म अमृताने भरलेला कमंडलूसह समुद्रातून धन्वंतरी बाहेर आली. त्याचबरोबर दैत्यांनी त्यातील अमृत स्वतः घेऊन निम्मे देवांना दिले. विष्णूंनी ताबडतोब अतिशय सुंदर अशा मोहिनीचे रूप घेतले. राक्षसांनी मोहिनीला पाहताच ते मोहित झाले आणि म्हणाले, हे मोहिनी, तू आमची पत्नी हो आणि तुझ्या हाताने आम्हाला अमृत पाज. झाले. मोहिनी रूपातील विष्णूंनी राक्षसांना दारू पाजली आणि देवांना अमृत पाजले. मोहिनीवर मोहून गेल्यामुळे राक्षसांचा राक्षसांना समजले नाही.
राहूला मात्र तसा संशय आला. तेव्हा तो चंद्राचे रूप घेऊन देवांच्या बाजूला बसला आणि वाढलेले अमृत पिऊ लागला. चंद्र व सूर्याने ते पाहिले आणि विष्णूला सांगितले. तेव्हा विष्णूने सुदर्शन सुदर्शन चक्र सोडून त्याचे डोके उडवले. तेव्हा राहू म्हणाला, मी चंद्र आणि सूर्याला ग्रहण करीन. त्या ग्रहण कालात जे काही मनुष्य करील ते अक्षय होईल. आता मोहिनीवर शंकर मोहित झाले. ते तिच्या मागे नग नग्न धावू लागले. या कामांध शिवाचे वीर्य जमिनीवर जागोजागी जेथे जेथे पडले तेथे तेथे ज्योतिर्लिंग तयार झाले आणि सोन्याच्या खाणी बनल्या. अखेरीस शंकराला मोहिनीचे मूळ स्वरूप समजले तेव्हा ते शांत झाले. अशा प्रकारे कुर्मावताराची कथा आपल्यापर्यंत पोचवताना मला आनंद झाला. जो हे आख्यान ऐकतो तोही स्वर्गात जातो असं सांगितले. आता उद्या आपण किंवा पुढील व्हिडिओमध्ये आपण वराह आणि नरसिंहाची कथा बघणार आहोत. अग्निपुराणातील या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला खूप आनंद होतो. श्रीराम समर्थ.